नमस्कार, जीवन ज्योती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सोळा ऑक्टोबरपासून जशी जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होणार आहेत, आरक्षण पण सुटले आहे. सर्वत्र एकच चर्चा चालू आहे. अनेक दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. सर्वत्र एकच कौल दिसत आहे. दक्षिण मतदारसंघात जाहीर झालेल्या निवडणुकीत दिलीपसिंह बाबूसिंह भगिले ठाकूर उर्फ दिलीप भाऊ हिरो होंडा शोरूमवाले अशी ओळख असलेला एक शिवसैनिक, कट्टर कार्यकर्ता म्हणून ओळखीला जाणारा निष्ठावंत कार्यकर्ता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वाजेगाव गण वीस महिला ओबीसी या गटामध्ये त्यांची सून इच्छुक उमेदवार म्हणून सोका रोशिता रघुनाथ सिंग बैस भगिले हे जिल्हा परिषद निवडणूक लढविणार आहेत. दिनांक एक तारखेपासून ते आपल्या सर्कलमध्ये भेटी घेत फिरत आहेत. आतापर्यंत ते वाजेगाव, गाडेगाव, त्रिकूट, बोंढार, ब्राह्मणवाडा, वांगी आदी गावांना भेटी दिल्या. प्रत्येक गावात सर्कलमध्ये समाधानकारक भेटी झाल्या. यावेळी त्यांनी मतदारांना भेटून मत जाणून घेतले. यावेळी दिलीपभाऊ भगिले, नंदू वैद्य तालुका प्रमुख, सत्वजीत तारू, धनराज भगिले, प्रवीण शिंदे, भीमराव कदम आदी मान्यवरासोबत भेटी घेतल्या. चांगला प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला.